आज तेरा मे रोजी औरंगाबाद मतदारसंघातील लोकसभा मतदानाचा चौथा टप्पा पार पडला असून छत्रपती संभाजीनगर शहरातील शहागंज या ठिकाणी काही मतदारांशी आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी संवाद साधलाय. पाहुयात.
आज आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील शहागंज या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काही मतदारांनी मतदान केलेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, काय सांगाल तुम्ही, आता मतदान करून आला, नेमकं कसं वाटतंय?
खूप छान वाटतं आहे आपला हक्क मतदानाचा बजावल्याबद्दल या वयातही अगदी.
लोकसभा निवडणुकीचं मतदान कितव्या वेळेस करताय तुम्ही, कितव्यांदा करताय मतदान हे लोकसभेचं?
आता कितव्यांदा मला सांगता येणार नाही, पण आज माझं त्र्याहत्तर पूर्ण आहे. हां हां.
त्र्याहत्तर वय तुमचं पूर्ण आहे. तुम्ही काय सांगाल, तुमचं पहिलं वोट आहे?
नाही, माझं दुसरं आहे.
दुसरं आहे.
हां, तर आता तेच करून आले. मी हैदराबादला असते, हैदराबादवरून मतदानासाठी आले.
हैदराबादवरून तुम्ही फक्त मतदानासाठी या ठिकाणी आहेत.
हां, मतदानासाठी आली आहे.
तसंच नवतरुणांना बी तुम्ही काय सांगाल?
मतदानाचा हक्क बजवावा लागतो, त्याशिवाय पुढे गत्यंतर नाही आहे.
या ठिकाणी आपल्याला मतदारांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं मत आहे की मतदानाचा हक्क हा बजवायलाच पाहिजे. Ravi Shikare, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.